नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात तब्बल चौतीस टक्केची वाढ होणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर सद्यस्थिती त्याबाबत प्रारंभिक कामे सुरू झाली आहे. नवीन वेतन आयोगाच्या कामकाजासाठी केंद्र सरकारकडून देशातील भारतीय प्रशासन सेवेतील कार्यरत अधिकाऱ्यांकडून नियुक्ती मागवण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारात तर पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये दिनांक एक एक सव्वीस पासून लक्षणीय वाढ लागू केली जाणार आहे. नवीन वेतन आयोग लागू होण्यास विलंब होईल, परंतु प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक एक सव्वीस पासून फरकासह लागू केले जातील. पगार व पेन्शनमध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत होईल वाढ. सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतन आणि पेन्शनमध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. तर यामुळे शासनाच्या तिजोरीवर तब्बल एक पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोगातील ठळक वैशिष्ट्ये. नवीन वेतन आयोगात किमान फिटमेंट फॅक्टर दोन पट तर कमाल दोन पॉईंट सदुसष्ट पट प्रमाणे पगार वाढ करण्याची कर्मचारी युनियनची मागणी आहे. देय भत्ते हे बाजार मूल्यानुसार अदा होणार. दिनांक एक एक सव्वीस पासून सुधारित वेतन आणि पेन्शनचा लाभ. कॉर्पोरेट कर्मचाऱ्याप्रमाणे उत्कृष्ट कामाबद्दल वाढीव पगार तसेच अतिरिक्त कामासाठी अतिरिक्त वेतन आणि बोनस देण्याची कर्मचारी युनियनची मागणी आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.